सर्वप्रथम मी आपले प्रदेश अध्यक्ष आणि आपले माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांचा मी धन्यवाद करेन. त्यां- त्यांच्या मदतीशिवाय हे झालंच नसतं आणि आमच्या गावकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा धन्यवाद करेन की ते प्रत्येक वेळा ते माझे पाठीशी राहिले आणि असंच प्रेम दाखवलं.
त्यांना मारलं जाऊन सगळ्यांचं घे.
अ, मतदार जाताना तुम्ही काय सांगाल?
असंच प्रेम राहू द्या आणि असंच नेहमी मदत करा. माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं तुमची मदत करणार.
अ, म- महासभेमध्ये जेव्हा पहिली महासभा होईल तेव्हा पहिल्या महासभेमध्ये तुम्ही कोणत्या प्रश्न तिथे मांडणार आहात?
अजून ते विचार नाही केले आहे, ते नंतर होईल. साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अ, अ, रवींद्र चव्हाण साहेब आणि नं- नंदू परब साहेब यांना सगळ्यांना धन्यवाद करेन आणि त्यांना सांगेन असंच तुमचं लक्ष राहू द्या माझ्यावर.
काय काय सांगाल?
जरी म- मी बिनविरोध आलो तरी विनोद काळे यांना आम्ही मी आणि माझे म- मित्रमंडळी आणि आमचं गाव पूर्णपणे मदत करणार आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणार. आपले प्रदेश अध्यक्ष आणि माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांचा धन्यवाद करीन. त्यांच्या मदतीमुळे हे सगळं झालंय आणि माझ्या वॉर्डातल्या सगळ्या लोकांचे, ग्रामस्थांचे यामुळे सगळं झालं, त्यांचा मी धन्यवाद करेन आणि त्यांना सांगेन असंच माझ्या पाठीशी राहा आणि असंच प्रेम दाखवा.
काय सांगाल, आपल्या आणि आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत, काय नेमकं?
हे खूप भावनिक क्षण होता आणि बाबा गेल्यानंतर पहि- पहिल्यांदा बिनविरोध झाला ना, सेकंड टाइम बिनविरोध झालो म्हणून ते डोळ्यात पाणी आलं.
आनंदाचे आनंदाचे.
अ, काय काय सांगाल, प्रभागातील जनतेला काय आवाहन करणार?
काय नाही, असंच प्रेम राहू द्या. तुमच्या काय समस्या असेल तर मी शंभर टक्के सोडवायचे प्रयत्न करेन.
विरोधक हे म- माझे मिस्टर शिवाजी शेलार यांच्याकडनं जे आज माझी इच्छा होती की माझ्या मुलाचं पण बिनविरोध व्हावं, कारण सगळ्यांची व्हायला लागल्यानंतर माझ्या मनात पुढे पाल चुकचुकली आणि आज खरंच ते सत्य झालेलं आहे. आणि मी तर असं सांगेन की सगळ्यांच्या म्हणजे जी जनता आहे समजा
नाही साहेब, अजून दोन आहेत. सुनीताताई आणि अं, पूजा म्हात्रे
हां,
किंवा काही इथे तुम्ही सगळेजण त्यांच्या आशीर्वादाने आज हा
बोलू नाही.
झाले.
बोलू ना.
आम्हाला हा सोनेरी क्षण बघायला मिळतोय. तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि म्हणजे बोलायला शब्द पण नाहीत आणि आणि आता जुळत पण नाही.
ओके.